संजय राऊतांनी वायफळ बडबड बंद करावी. संजय राऊत एकनाथ शिंदेमुळेच खासदार, शिवसेना शिंदे गटाच्या आमदाराचा थेट इशारा. उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या अचानक झालेल्या दिल्ली दौऱ्याची महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा रंगली आहे. राज्यात पावसाळी अधिवेशन सुरू असताना eknathshinde दिल्लीत रवाना झाल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या गेल्या. त्यांच्या या दौऱ्यामागचं नेमकं कारण काय याबाबत अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. विरोधकांनी सुद्धा याबाबत प्रश्न उपस्थित केलेले आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याबाबत मोठा दावा करत खळबळ उडवून दिली. मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी eknathshinde स्वतःचा पक्ष भाजपमध्ये विलीन करण्यासाठी तयार आहेत असा दावा त्यांनी केला. आता संजय राऊत यांना शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी थेट इशारा दिला आहे. अर्जुन खोतकर यांनी म्हटलंय की संजय राऊत यांना eknathshinde हे कळलेले नाहीत. संजय राऊत यांना कोणी विसर्जित केलंय? एकनाथ शिंदेंनी तुम्हाला विसर्जित केलं आहे, तुमच्या सगळ्यांची वाट लावलेली आहे, त्यामुळे ते असे बोलणार नाही तर काय बोलणार? संजय राऊत यांनी आता वायफळ बडबड बंद करावी, नाहीतर त्यांना वेगळ्या पद्धतीनं तोंड द्यावं लागेल असा इशारा त्यांनी संजय राऊत यांना दिलेला आहे. eknathshinde यांच्यामुळे ते आज खासदार आहेत हे त्यांनी लक्षात ठेवावं. आमच्या उपकारांची परतफेड अशी नसते. संजय राऊत आज खासदार आहेत ते फक्त eknathshinde यांच्यामुळेच आहेत. संजय राऊत सांगणारे कोण आहेत, त्यांना कोणी अधिकार दिलाय असा हल्लाबोल अर्जुन खोतकर यांनी संजय राऊत यांच्यावर केलाय.
संजय राऊतांनी असा दावा केलेला आहे की eknathshinde दिल्लीला ज्यावेळेस भेटीला गेले होते त्यावेळेस पक्ष विसर्जित करण्यासाठी गेले होते, असा खोचक टोला त्यांनी लगावलेला आहे.
मुळामध्ये संजय राऊतला eknathshinde कळलेलेच नाहीत. संजय राऊतला कोणी विसर्जित केलं? एकनाथ शिंदेने तुम्हाला विसर्जित केलेलं आहे, तुमची सर्वांची वाट लावलेली आहे. मग त्यामुळे असं बोलणार नाही तर काय बोलतील ते? तर मला असं वाटतं की संजय राऊतने आता वायफळ बडबड बंद करावी आणि नीटपणे नीट गुमानपणे जे आहे ते भोगावं, नसता हे वेगळ्या याला त्यांना तोंड द्यावं लागणार आहे. शेवटी एकनाथ शिंदेमुळेच ते आज खासदार आहेत हे लक्षात ठेवावं. एवढे जर आमची उपकारची परतफेड अशी नसती काही बोलावं. संजय राऊतनी जे खासदार आज आहेत ते फक्त एकनाथ शिंदे साहेबांमुळे आहेत.
बरं, एकनाथ शिंदे यांची हवा संपल्याने त्यांच्या भेटी ज्या आहेत त्या आता फुसक्या ठरत आहे असं सुद्धा ते म्हणतायत.
नाही, हे कोण सांगणार आहे? यांच्याकडे काय मापदंड आहे? हे कोण सांगणार आहे? आणि यांना कोणी अधिकार दिला हे सगळं पुष्कर ठरतात म्हणण्याचा? हां, अरे तिथं जाऊन आज सर्वांशी देशाचा पंतप्रधान दखल घेतो, देशाचा गृहमंत्री दखल घेतो, ही आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे.
बरं, वेगवेगळे दावे संजय राऊत करतायत, काही दाव्यात त्यांच्या दम वाटतो, कितपत योग्य करतात?
नाही, मुळीच नाही, मुळीच नाही. आता ते काय उष्ण अवसान आणण्याचा एक प्रकार जो असतो ना, आमच्याकडे असं म्हणतात की उष्ण अवसान आणण्याचा प्रकार, तसला उष्ण अवसान आणण्याचा प्रकार त्यांचा आहे.
बरं, राऊतांना काही सल्ला आहे का तुमचा?
तर आता तोंड बंद करावं, बाकी काय.
भाऊ, नेमके शिंदे गटाचेच नेते टार्गेट केले जाते काय?
आणि ठीक आहे, त्याच्याबाबत आमचा नेता खंबीर तो बघेल. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.